शिराळा तालुक्यात आता पावसाने उघडीप दिल्याने भातरोप लागवड करण्यासाठी आवश्यक असलेला तरवा टाकण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. निसर्गाने साथ दिली तर येत्या 10 ते 12 दिवसात पेरणीची कामं पूर्ण होतील अशी आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त होतीये. शिराळा तालुक्यात अवकाळी पावसामुळे पेरणीची कामं खोळंबली आहेत. सध्या बऱ्याच शेतामध्ये पाणी साचलंय. गेल्या 2-3 दिवसापासून पावसाने उघडीप दिली असून शेतात वापसा यायला अजून 10-12 दिवस तरी लागतील असं शेतकऱ्यांकडून बोललं जातंय. शिराळा तालुक्यातील काही ठिकाणी शेतकऱ्यांनी भाताचा तरवा टाकण्यास सुरुवात केली आहे. तरवा उगवून आल्यानंतर तयार झालेली रोपे पावसातच शेतात लावून हंगाम साधायचा प्रयत्न शेतकऱ्यांकडून केला जाणार आहे. शिवारात शेतकऱ्यांची याबाबत लगबग सुरू झाली असून अनेक ठिकाणी शेतातील मक्याचे सड काढणे, घाण काढणे यासह शेतीची इतर कामे शेतकऱ्यांनी हळूहळू सुरू केली आहेत.
औंधा पाऊस लवकर पडल्यामुळे भाताची पेरणी झालेली नाही. आता रॉप केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्याबद्दल शेतकऱ्याला माणसांची आता गरज आहे जास्त. भुईमुंग, मका ह्याला कोंब आल्यात, त्याच्याबद्दल सरकारनं मदत करावी शेतकऱ्यांसाठी.